केंद्र सरकारने गेल्या पाच वर्षात काय काय विकास कामं केली याची माहिती लोकांपर्यंत जावी म्हणून सध्या गावागावात विकसित भारत रथ जातोय. पण या रथाला अनेक ठिकाणी मोठा विरोध होताना पाहायला मिळतोय. विशेष करून ग्रामीण भागात हे प्रकार सातत्याने घडतायत. असाच काहीसा प्रकार जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खर्ची रवंजे येथेही घडलाय. केंद्र सरकारच्या विकसित भारत रथाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे केंद्र सरकारने साफ दुर्लक्ष केल्याचा आरोप करत हा रथ गावातून बाहेर काढण्यात आला. त्या ठिकाणी नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
आपल्याला बिलकुल प्रचार नाही पाहिजे, बिलकुल प्रचार नाही पाहिजे. तुम्हाला आवाज देणार ना, आमदारले बोलावा, खासदारले बोलावा, जिल्हा परिषद सदस्याले बोलावा. कापूस सहा हजार पाचशे चालू आहे, कांदा तेरा चौदा रुपये किलो दे राहणार. कोणला परवड राहणार सांगा तर?
मागला पाहिजे.
कोणला परवड राहणार सांगा तुम्ही?
माग जायचं नाही म्हणणं.
मला एक सांगा ना, आणि एक असं सांगितलं की मला तेरा रुपये किलो करी कांदा परवडणार.
मला एक सांगा तुम्ही, मागला पाहिजे कोणले मतदान दिलं?
हा, कोण कोणले कोणले जाई एक वेळा चूक जाई पुन्हा उघडे
मोदीले का मतदान दिलं तुम्ही भाजपले? तुम्ही आते काय करा सांगा, मी सांगा तुमले मतदान बहिष्कार टाका, ते मतदान नको उद्या गावमा.
तोच बहिष्कार
तेच तेच तर आपलं ते हा तेच मान्य आहे आपले.
लोकसभा आहे ना, लोकसभा होऊ नको द्या.
बैस हा
एक मी सांगा, अरे कधी बी आलो पाहिजे, मतदान व्हायला पाहिजे.
बहिष्कार करणार आपले.
शब्दात उत्तर द्या, बहिष्कार पाहिजे, मतदान व्हायला पाहिजे.
हा बहिष्कार हा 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 बहिष्कार करणार आपले. बिलकुल बिलकुल. हा बहिष्कार करणार आपलं मतदान.
बहिष्कार नाही देत नाही.
काही हा शेतकरी, अरे शेतकरी द्यायचं तडी लागणार ना.
मतदान
नाही हो, मान्य नाही आपल्याला विकास.
एक आवाज उचलायला तयार नाही.
काय बरं इकडे या पुढे या. काय Modi नं काय दिलंय ना
तुमचा उद्देश काय आहे सांगा.
कानावर पाहिजे ना आपलं गाव रे, आपण बोला ना. रातारात निर्णय ना त्याच्या काय कस काय मग उकलावर बाकला टाइम लागतेच नाही.
आज छाती नाही आज छाती नाही लोक मरी जातील
कंपनीचे माल असले भाव आहे, शेतकऱ्याचे माल भाव नाही.
नावले झाला गाडी फिरेल ना.
हा उमेश पाटील झाला खासदार, एवढं मतदान दिवशी झाला एक दिन रवाना
एक दिन नाही, कोणताच खासदार कोण आहे आमचं ते माहिती नाही.
कोणच आणि आले
हा, सर्व कांदा पट्टा आहे. तुम्ही तिकडे केळी वगैरे रावर यावर तिकडे तरी पहा.
अरे कोणी कोणी लंबा घाली काय राहतो शेतकरी.
याचे आयोजक आहे ना, यांना म्हणा.
प्रत्येक आपलं मग मग
आम्हाला भावनी का पैसे भावनी नाही काय
कुठं जाय अण्णा? कुठं जावं?
दारू फुकट भेटायची हा उद्या हो हा हा आई रिकामी नाटक आहे का गाडी नाही
काय घेतली हो? सगळा लंबा
हा, होय रे. मला कोणता माल आला? काही नाही झालं.
बारा बारा महिने का पैसा अजून पडेल.
हा, ते नाही नाही आणलं त्या रे. आई रिकामा नाटक आणलं ते एक रुपया नाही मानते, पाच शंभर रुपये करते.
खर्ची रवंजे गावात जो प्रकार घडला तसे प्रकार महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी घडलेत. तुम्हाला या साऱ्या विषयासंदर्भात काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत बधाने, Lokmat.